जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Nitin Trekker seven four seven four या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कोंढाणा लेणी आणि राजमाची या गडावर जाणार आहोत. आपण कोंढाणा मार्गे कोंढाणा केव्सपासून आपण वरती राजमाचीला चढाईला सुरुवात करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहे नेहमीप्रमाणे खुशी आणि आशुतोष. चला मग घेऊयात ट्रेकचा आनंद. मित्रांनो, कोंढाणेवाडीतून आपण एक तीस मिनिटांची चाल केल्यावर तीस मिनिटे पूर्ण खडी चढाई आहे. खडी चढाई चढून आल्यावर आपल्याला कोंढाणे केव्ज लागतात. कोंढाणे केव्जच्या उजव्या बाजूने एक रस्ता आला आहे, त्या रस्त्याने आपण थेट राजमाचीपर्यंत जाऊ शकतो. तर आपण चाललो आहेत पहिले राजमाचीला. राजमाचीवरून मग आपण उद्या येताना आपण कोंढाणे केव्ज बघूयात. मित्रांनो, कोंढाणा केव्जपासून पुढे आल्यावर आपल्याला प्रत्येक ठिकाणी अशा ब्लू कलरच्या रेबिन बांधलेल्या आहेत, जेणेकरून आपण रस्ता चुकू नये. तसं पायवाट देखील ही पूर्ण मळलेली आहे, त्यामुळे राजमाचीकडे जाताना रस्ता चुकण्याचे काही चान्सेस नाही वाटत.
मित्रांनो, राजमाची हा गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला असून लोणावळा डोंगररांगेतील हा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची साधारणतः तीन हजार सहाशे फूट इतकी आहे आणि मध्यम श्रेणीचा किल्ला आहे. या किल्ल्याला श्रीवर्धन आणि मनोरंजन असे दोन बालेकिल्ले सुद्धा आहेत.
मित्रांनो, राजमाचीला जाण्यासाठी लोणावळा मार्गे सुद्धा जाता येते, परंतु लोणावळा मार्गे जात असताना आपण थेट उधेवाडी या वाडीत पोचतो. तिथून राजमाची खूप काही चालण्यासारखे नाही आहे, म्हणजे राजमाची किल्ल्यावर गेल्यासारखेच आहे. परंतु आपण कर्जतवरून कोंढाणा केव्ज हे साधारण आठ ते नऊ किलोमीटर आहे. तिथून आपल्याला राजमाचीवर जाण्यासाठी साधारण तीन ते साडेतीन तास लागतात.
सह्याद्रीचा लोणावळा खंडाळापासून निघणाऱ्या डोंगररांगांमुळे निर्माण झालेला परिसर उल्हास नदीचे खोरे म्हणून ओळखला जातो. याच परिसरातून उल्हास नदी उगम पावते. याच उल्हास नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात लोणावळ्याच्या वायव्येस पंधरा किमी अंतरावर राजमाची किल्ला वसलेला आहे. कल्याण नालासोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे होती. या बंदरापासून बोरघाट हा पुण्याकडे जाणारा हा पुरातन व्यापारी मार्ग होता. त्यामुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. या व्यापारी मार्गाचे नियंत्रण करण्यासाठी शिवाय जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर असणाऱ्या किल्ल्यांचा उपयोग केला जात असे.
हम्म.
यापैकी सर्वात प्रमुख किल्ला म्हणजे राजमाची. किल्ल्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की राजमाचीच्या एका बाजूस पावनमाळ मावळ प्रांतातील तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर किल्ले, तर दुसऱ्या बाजूस पेठ, भीमाशंकर, ढाकचा किल्ला, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी असा सर्व परिसर नजरेस पडतो.
सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे.
त्यामुळे हा किल्ला म्हणजे लष्करीदृष्ट्या एक प्रमुख स्थान असलेला किल्ला आहे.
चालायला पाहिजे तर आपण चालत ना. जय शिवराय मित्रांनो. अशा प्रकारे आम्ही साडेपाच वाजताच किल्ले श्रीवर्धन ट्रेक चालू केला आहे, कारण की आपल्याला किल्ल्यावरून सूर्योदय बघायचा आहे. आणि जर का तुम्हाला सूर्योदय बघायचा असेल तर तुम्हाला लवकर ट्रॅक सुरू करून किल्ल्यावर पोहोचणे गरजेचे असते. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दगडात कोरलेल्या पायऱ्या लागतात पहिले.
हा हा इथे एक गुहा आहे. चलो चल मित्रांनो, एक वीस मिनिटं चालल्यानंतर आपण समोर पाहू शकता भला मोठा बुरुज पहिले लागलेला आहे आणि हाच मुख्य दरवाजा आहे. चला, मुख्य दरवाजा आणि पहारेकऱ्यांच्या देवड्या इथे आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा दरवाजा आहे. सध्या पडलेल्या अवस्थेत आहे. ह्या ज्या आहेत ह्या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. ह्या साईडला एक देवडी आणि ह्या साईडच्या दोन, ही दुसरी. ही तटबंदी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण किल्ल्याला आजही भरीव अशी तटबंदी आहे, आपल्या नजरेस पडते. हे बघा मित्रांनो, मुख्य दरवाजापासून थोड्याच वरती आलं की आपल्याला हे दोन भले मोठे पाण्याचे टाके लागतात. बघू शकता तुम्ही, हे एक पाण्याचं टाकं भलं मोठं आणि दुसरं टाकं हे. त्या टाक्यात आजही पाणी आहे, ते पाणी वापरायोग्य आहे.
मित्रांनो, ही आहे गुहा. खूप सुंदर अशी गुहा आहे, खूप भली मोठी गुहा आहे. इथे राहण्याची सोय होऊ शकते आपली. चला.
शेवटी अशा अगोदर आला आपण.
खुशी, तू इकडे बस, मी इथे लक्ष ठेव. हे पडायला नको. खरंच बोलतोय मी पण, जरा फोटो वगैरे काढतो ना मग.
श्रीवर्धन हा सर्वात उंच असा बालेकिल्ला आहे. श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. किल्ल्याला अनेक ठिकाणी दुहेरी तटबंदी असावी असे अवशेषांवरून दिसते. दरवाजाची कमान बऱ्यापैकी शाबूत आहे. दरवाजाच्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. किल्ल्यावर जाण्याच्या वाटेवर एक गुहा आणि पाण्याची दोन टाकी आहेत. या गुहा म्हणजे दारुगोळ्याचे कोठार आहे. बालेकिल्ल्याच्या मध्यावर एक ध्वजस्तंभ आहे. समोरच ढाकभरीचा चित्तथरारक सुळका, तर त्याच्या उजव्या हातास असणारा शिरोट्याचा नयनरम्य तलाव हा सर्व परिसर दिसतो.
ते जुळे किल्ले बघ, अंकाई टंकाई ना, त्यासारखंच आहे.
हम्म. समोर जो बघत आहात हा आहे किल्ले श्रीवर्धन. शूज काढून आतमध्ये जाऊन फोटो घेऊन ये. काय जा.
जय शिवराय मित्रांनो, आत्ताच आपण श्रीवर्धन हा बालेकिल्ला सहर करून आलेलो आहोत. खाली भैरवनाथ मंदिरात आपण दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहोत ते मनोरंजन किल्ल्याकडे. तर आता एक दहा मिनटं काल भैरवनाथ मंदिरापासून दहा मिनटाच्या खडी चढाईनंतर आपण मनोरंजन किल्ल्यावर पोचतो. तर चला मग मनोरंजन किल्ल्याचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, पूर्ण रात्रभर असाच जोराचा जोराची हवा होती संपूर्ण रात्रभर आणि खूप चांगली अशी थंडी होती. थंडी कम वारा जास्त. चल चल चल. ही आपली मनोरंजन किल्ल्याची तटबंदी. मित्रांनो, बुरुज बघत आहे, बुरुज आणि तटबंदी. आणि आपल्या आपल्या मागे बघू शकता हा किल्ले श्रीवर्धन. चल, गडाचे मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला डाव्या बाजूलाही देवडी आहे आणि ही उजव्या बाजूची देवडी. आजही गडावर तटबंदी मजबूत आहे.
कल्याणच्या सोळाशे सत्तावन्नच्या स्वारीनंतर त्याच वर्षी शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरती राजमाची, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर हे असे किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचा सर्व प्रदेशावर शिवशाहीचे वर्चस्व स्थापित झाले. पुढे संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत म्हणजेच सन सोळाशे एकोणनव्वद पर्यंत हे सर्व किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला.
हां,
सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला.
नाही दरवाजा आहे इकडे, एक दरवाजा पाहू शकता मित्रांनो. नाही, हा वेगळा आहे, सध्या पडलेल्याच्या अवस्थेत आहे. मनोरंजन किल्ल्याचा दुसरा दुसरे मुख्य प्रवेशद्वार, परंतु हे सध्या पडलेल्याच्या अवस्थेत आपल्याला पूर्णपणे दिसत आहे. ही वरची तटबंदी. इथे आपल्याला पाण्याचे टाके आहेत, गुहा आणि पाण्याचे टाके. हे पाण्याचे टाके आहे पूर्ण पाण्याचे टाके. मित्रांनो, मनोरंजन किल्ल्यावरील खूप मोठं हे पाण्याचे टाके आहे. आपल्याला वाटेल हे गुहा, पण हे पाण्याचे टाके आहे प्रॉपर. हे एक पाण्याचे टाके आहे आणि ह्या साईडला एक पाण्याचे टाके आहे. ह्याच्यावर आपण एक नक्षी कोरीवकाम पण बघू शकता. आणि हे दुसरे पाण्याचे टाके, हे मध्ये इथे भिंत आहे.
सोळाशे शहात्तरमध्ये सदाशिवरावांच्या तोतया संपूर्ण कोकण प्रांत काबीज करीत बोरघाटापर्यंत पोहोचला. त्याने राजमाची किल्ला घेतला. यानंतर या तोतयाचे वर्चस्व वाढले. मात्र पेशव्यांनी त्याच्यावर हल्ला करून राजमाची किल्ला आणि आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. पुढे अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांकडे गेला.
मित्रांनो, ही खाली बघू शकता ते आहे कोंदिवडे कोंढाणा कोंढाणा गाव, कोंढाणा वाडी ही ह्या साईडची. तिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. त्याच्या मागच्या साईडने तुम्हाला जो रिव्हर दिसतोय ती आहे आपली उल्हास नदी. आणि ह्या साईडला आहे को कोंदिवडे, इकडे खांडपे आणि ह्या पलीकडे आपला पूर्ण कर्जतचा परिसर. हा पाहू शकताय ह्या साईडला मागे हा ढाकभैरी आणि सोनगीर किल्ला सुद्धा दिसत होता, पण तो आता धुक्याच्या आडमध्ये आता लपलाय. चलो जा काकाच्या मागे, जा दादाच्या मागे. पाण्याची टाकी दोन.
राजमाचीच्या किल्ल्याच्या पोटात एक लेणं आहे, यालाच कोंढाणे लेणी असे म्हणतात. ही लेणी कोंढाणा गावापासून आग्नेयेस दोन किमी अंतरावर आहे. ही लेणी ख्रिस्तपूर्व दुसऱ्या शतकात म्हणजे सातवाहन कालाच्या सुरुवातीला खोदलेली आहे. अखंड दगडात कोरलेल्या वास्तुशिल्पाचा हा उत्कृष्ट नमुना आहे. या लेणी समूहात एक चैत्यगृह आणि सात विहारांचा समावेश आहे. या लेण्यांची निर्मिती राजमाचीवर असणाऱ्या सत्तेखाली झाली. यावरूनच असे अनुमान निघते की हा किल्ला साधारण दोन हजार पाचशे वर्षांपूर्वीचा असावा.
जय श्रीराम मित्रांनो, अशा प्रकारे आपला राजमाची ट्रॅक पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. आपण काल संध्याकाळी चार वाजता कोंढाणे येथून ट्रॅकला सुरुवात केली होती. आज आपण बरोबर साडेबारा वाजता कोंढाणा लेणी येथे आलेलो आहोत आणि कोंढाणा लेणीचे दर्शन घेऊन आपण आपला ट्रॅक समाप्त करत आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.